भरलेली वांगी बनवण्यासाठी मी इथे चारशे ग्राम वांगी घेतलेली आहेत. दहा ते बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, एक इंच आलं घ्यायचं आहे, अर्धी मुठी कोथिंबीर घ्यायची आहे. आता माझ्याकडे अर्धी वाटी हे सुकं खोबरं आहे. तुमच्याकडे जर ओलं असेल तर तुम्ही ते घातलं तरी देखील चालेल, पण या पद्धतीने जर तुम्ही भाजून असं खोबरं घातलं तर वांग्याला खूप छान टेस्ट येते. जे जो भाग खोबऱ्याचा करपलेला आहे तो काढून घ्यायचा आहे आणि हे खोबरं या पद्धतीने कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. आता यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मी ते कट करून घालत आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही, थोडंसं मध्यमच राहील असं मिश्रण ठेवायचं आहे. हे पहा, या पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. वांगी आपल्याला कट करून पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. वांग्यामध्ये असे दोन भाग करायचे आहेत आपल्याला, चार भाग सॉरी. देठ नको असतील तर देठ काढले तरी देखील चालेल. एक कांदा बारीक कट करून घेत आहे. तुम्हाला जर एकापेक्षा जास्त कांदा वापरायचा असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता. आता एका प्लेटमध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा लहान चमचा हळद घेतलेली आहे, जिरा पावडर, धना पावडर आणि थोडे मी जिरे देखील वापरत आहे. जिरे घातल्याने छान टेस्ट येते मसाल्यांमध्ये. आता यामध्ये गरम मसाला घालायचा आहे एक चमचा. कांदा लसूण मसाला वापरत आहे मी, घरचाच आहे हा, दोन चमचे मी घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्हाला जसं लागतं त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता तिखट. आता दोन ते अडीच चमचे मी शेंगदाणा पावडर घेत आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं हिंग ह्या मसाल्यांमध्ये देखील वापरायचं आहे, अगदी थोडंसं, कारण आपण फोडणीमध्ये सुद्धा वापरणार आहोत. आता इथे मी लास्टला अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, जेणेकरून भरलेल्या वांग्याला कलर छान येईल. आता हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. चमच्यापेक्षा हातानेच केलेलं बरं ना, मस्त हाताने छान होते प्रोसेस. बघा, आता मी पाण्याचा वापर कुठेही केलेला नाही. मसाल्यामध्ये जे पाणी होतं त्यामध्येच हा मसाला मी एकजीव करून घेतलेला आहे. आता वांग्यांमध्ये जे आपण भाग केलेले आहेत त्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना कुठेही कंजूसी करायची नाही, भरपूर मसाला भरायचा आहे.
वांग असं खाताना छान टेस्ट यायला पाहिजे, हो ना. या पद्धतीने सगळी वांगी मी भरून घेते. वांगी आपली पाण्यात असल्यामुळे पाण्यातून स्वच्छ काढून पाणी काढून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. जेवढा जास्त मसाला भरता येईल तेवढा भरायचा आहे. मैत्रिणींनो, रेसिपी कशी वाटते मला कमेंटद्वारे कळवत जावा आणि तुमचा प्रतिसाद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. चला तर इथे मसाले भरून झालेले आहेत वांग्यांमध्ये. आता आपण फोडणी करूया. मध्यम आचेवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा लहान चमचा मोहरी घातलेली आहे फोडणीसाठी. तेल चांगले गरम झालेले तेव्हाच घालायचं आहे. जिरा घालायचा आहे अर्धा लहान चमचा. हिंग एक चिमूटभर आपण आपल्याला इथे वापरायचा आहे. मसाल्यांमध्ये पण आपण थोडंसं हिंग घातलेलं आणि इथे फोडणीत देखील थोडंसं हिंग वापरतोय. वांग्याला छान टेस्ट येते त्यामुळे अगदी थोडंसं घालायचं आहे. कढीपत्त्याची सात ते आठ पानं घालायची आहेत. माझ्याकडे ताजा कढीपत्ता नव्हता, फ्रीजमध्ये ठेवलेला तोच होता, मी तोच वापरत आहे. तुमच्याकडे जर फ्रेश कढीपत्ता असेल तर त्या तो नक्की वापरा, खूप छान चव येते. आता इथे फोडणी आपली छान भाजून झाली, जिरा मोहरींचा डान्स करून झाला. यामध्ये कांदा जो आपण चिरलेला आहे तो फोडणीसाठी घालायचा आहे. थोडा पिंकिश होई होईपर्यंत कांदा आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता जो आपला मसाला शिल्लक राहिलेला आहे तो घालायचा आहे. यामध्ये मसाला पूर्ण तेलामध्ये फोडून घ्यायचा आहे. आधी पूर्ण तेलामध्ये छान मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाल्यांना थोडंसं तेल सुटलं की मग पुन्हा थोडंसं पाणी घालून हा मसाला आपण पुन्हा एकदा थोडा शिजवून घेणार आहोत. मसाला छान भाजलेला आहे पहा. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून हा मसाला भाजून घेणार आहे त्याच पाण्यामध्ये. आता याला एकदा उकळी आली की यामध्ये आपल्याला वांगी ठेवायची आहेत. दोन ते तीन मिनिटात बघा मसाला देखील शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला वांगी घालायची आहेत.
आपण जे खोबरं घातलेलं आहे रोस्ट करून त्याने खूप छान टेस्ट येते भरलेल्या वांग्याला. तुमच्याकडे ताजं खोबरं असेल तुम्ही ते वापरलं तरी देखील चालेल. दोन मिनिटांनंतर वांगी अशी परतून घ्यायची आहेत. वांगी अशी परतून झाली की तुम्हाला जेवढी ग्रेव्ही आहे आणि वांगी शिजवण्यासाठी आपल्याला पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे. आता हे मसाल्याचं जे प्लेट होतं त्याच्यातच मी पाणी घातलेलं आहे, तेच पाणी मी वापरलेलं आहे. आता दहा मिनिटासाठी मी ही वांगी अशीच ठेवणार आहे. एक पाच मिनिटानंतर मी पुन्हा चेक करेन की मसाला आपला खाली लागत तर नाही ना, हे बघण्यासाठी. पाच मिनिट झालेले आहेत बघा, मी तुम्हाला दाखवते. मस्त वांगी आपली पूर्ण शिजलेले नाही आहेत अजून, अर्धे कच्चेच आहेत. त्यांना पुन्हा हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल पाणी कमी आहे तर तुम्ही आणखीन थोडंसं पाणी घालू शकता. इथं मी एक सजेस्ट करेन, थंड पाण्याऐवजी तुम्ही जर गरम पाणी घातलं ना इथे यावेळेस तर छान टेस्ट येईल. आता फक्त पाच मिनिटासाठी मी ही वांगी पुन्हा एकदा शिजवून घेणार आहे, कारण आता शिजत आलेलीच आहेत. पाच मिनिट झालेले आहेत. हा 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 आपली वांगी सुद्धा शिजलेली आहेत. बघा या पद्धतीने भरलेली वांगी केलीत ना, मस्त, सगळे घरचे खुश होतील, वेगळ्या पद्धतीचं वांगं मिळालं असं. महाराष्ट्रात वांगीची भाजी आव भरलेली वांगी आवडणार नाही असे फार कमी व्यक्ती असतील. तर असं या पद्धतीने भाजून खोबरं टाका आणि तुमची भाजी कशी होते मला नक्की कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.